किंवा संजीवनी त्यांना का करावं लागलं? दहा पंधरा वर्ष त्यांच्या ताब्यात कारखाना होता, पंधरा वीस वर्ष स्थापनेपासून कारखान्याची अवस्था का अशी झाली? आदरणीय मुख्यमंत्री असतील शिंदे साहेबांनी बी त्यांना पैसे दिले ते, ज्यावेळेस स्वतः शिंदे साहेबांनी येऊन मुळी टाकून दिलती त्यावेळेस मी मदत केली ती. म्हणजे कारखान्यातला स्वतःला अनुभव नसल्यामुळं, लोकांच्या जीवावर असल्यामुळं त्यांना कारखान्याची अवस्था कळत नाही. म्हणजे आता नटबोल्ट विकतील, काय विकतील, बाकी सगळ्या गोष्टी सांगितल्या. स्वतः मामांनी दोन हजार आठ सातला स्वतः कारखाना उभा करताना सहा महिने वर्षभर स्वतः कारखान्याच्या नट बोल्ट सहित सगळं विक स्वतः विकत घेतलं. त्या अधिकाऱ्यांपेक्षा जास्त माहिती त्यांनी घेतली. म्हणजे एक असा सुशिक्षित प्रशिक्षित माणूस ज्या कारखाना धंद्यात वीस वर्ष झाला अनुभव आहे, ह्या वीस वर्ष अनुभवाचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे. कारण दोनशे चौसष्ट कोटी रुपये कर्ज आहे कारखान्यावर आपल्या. हा कारखाना सक्षमपणे चालवून शासन दरबारी वजन असणारा आणि कारखान्याचा अनुभव असणारा पॅनल कोणचा असेल, कारण पैसे आणायचे म्हणलं तर तुम्ही किती सक्षमपणे कारखाना चालवणार आणि कसं निर कर्ज नील करणार हे लोकांना पटवून सांगता आलं पाहिजे. आदरणीय मामा स्वतःचा कारखाना चांगला चालवल्यामुळं आदरणीय फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, सगळ्यात ताकदीनिशी मामांच्या मामांच्या पॅनलच्या मागे उभा आहे. मागाशी हर्षदने बी सांगितलं, अण्णांनी बी सांगितलं, लोकसभा झाली, विधानसभा झाली, एक हजार लोकांचं भवितव्य आबा. कारण त्या एक हजार लोकाला दोन हजार अठरा पासून पी एफ भरला गेला नाही. ज्या कर्मचाऱ्यांचा ह्याच्या आधी सत्तेत होते, मुख्यमंत्र्यांनी बी बोळी टाकली, एक हजार लोकांचा पी एफ भरला गेला नाही, कामगारांच्या पगारी झाल्या नाहीत. येणाऱ्या भविष्यात एक हजार कामगारांनी ठरवलं का नाही ही संस्था कोणाच्या ताब्यात द्यायची? गुळवे आबासारखा चांगला सहकारी आणि मामांसारखा अनुभवी माणूस आपल्या पॅनल बरोबर आहे. ह्या एक हजार लोकांनी चूल कोणाच्या ताब्यात दिल्यावर चांगली चलल? कारण पी एफ नाही, पगारी नाही. मामांच्यात एवढं नेतृत्व आणि कर्तृत्व आहे की कारण सहकारी म्हणजे प्रायव्हेट कारखाना असून महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण आहे. कारखाना विकल्यानंतर त्यांचे शेअर्सचे पैसे मामांनी सगळ्याला दिले. महाराष्ट्रात असं कुठेही उदाहरण नाही की एखादा कारखाना विकला, विकल्यानंतर त्याचे राहिलेले शेअरचे पैसे त्यांना परत दिले. अण्णा दादा सगळे सुज्ञ नागरिक आहेत, बीटमध्ये सुज्ञ गाव आहे, विकासाच्या मागं जाणारं गाव आहे आणि इथले मतदार सुज्ञ आहेत. बरोबर आहे सरपंच? काम करत असताना मतदान देणारा आमदार गेले, खासदार गेले, दोन्हीच्या माध्यमातून वीटला चांगले पैसे मिळाले होते. म्हणजे माझ्या आधी संदीपने सांगितलं की पन्नास लाख ते एक कोटी रुपये निधी मी आमदार आपल्या खासदारांच्या माध्यमातून, डीपीडीसीच्या माध्यमातून आणला. सत्तेतनं शंभर टक्के वीट गावात चांगला निधी आणण्याची जबाबदारी माझ्या सहित मामा आहेत, सगळ्या आणू. पण कारखान्यात पाचशे साडेचारशे मतदान आहे, ह्या लोकांचं वयस्कर मतदान आहे. सगळ्यांनी एक विनंती करायची, ह्या मताचा परिणाम आपल्या ऊसावर होणार आहे. म्हणजे अशोक ढेरे त्या दिवशी बोलता बोलता म्हणले, माझा ऊस गुळव्या आबामुळे गेला. म्हणजे आपली परिस्थिती जेवढी बेकार आहे, पाऊस कमी असला तर बॅकवॉटरला पाऊस जातो, पाऊस जास्त असला की आपल्या ऊसाची अडचण होती. बरोबर आहे की नाही अशोकराव? ऊसाची अडचण केव्हा आहे आपल्याला? पाऊस जास्त असल्यावर. म्हणजे ऊसाचं प्रमाण जास्त असलं की आपल्या गुळ ऊसाची अडचण होती. जर आदिनाथ सारखा सहकारी साखर कारखाना चांगला चालला, वीट सारख्या गावाला तसेच आसपासच्या सगळ्या भागातल्या पूर्व भागातल्या गावाला आपल्याला लोकांच्या दारात जायची वेळ येणार नाही. मामासारखं सक्षम नेतृत्व आपल्याला मदत करत. कोणावर टीका टिप्पणी करणे किंवा टॉकिंग शो नाही, ही हे स्वतःच्या भविष्याचं इलेक्शन आहे. येणाऱ्या पाच वर्षात आपल्या तालुक्यात असणारी एक चांगली संस्था कशी उभा राहील, हजार लोकांचा रोजगार कसा निर्माण होईल. कारण आज स्वतः फडणवीस साहेब असतील, कुणी असेल, बाहेर देशात जाऊन इन्व्हेस्टमेंट देशात आणतात, आपल्या राज्यात आणतात, कशासाठी? रोजगार निर्मिती व्हावं म्हणून. म्हणजे मामांना आपण जाणीवपूर्वक आपण सगळ्यांनी सांगायचे, एक हजार ती दोन तीनशे बैलगाडी ट्रॅक्टर असतील आणि इतर जाणार ऊस, रोजगार निर्मिती सगळं जर चांगलं करायचं असेल तर सक्षम नेतृत्वाकडे कारखाना देणं गरजेचं आहे. आपलं देणारं मत येणाऱ्या सतरा तारखेला पतंग चिन्हावर देऊन सगळ्यांनी आपल्या भविष्याचा विचार करून जो कारखाना चांगला चालवू शकेल, कारण जाणारं मत कशाला जाणार आहे, आपलं भविष्य कशात आहे, सगळ्यांनी ओळखावं. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.